कुस्ती लागते. सदाशिव बापू सातव बापू या.
पवार साहेब यांचे निश्चित मित्र आणि खांदे समानतात बारामती नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते माननीय सदाबापू सातव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कुस्तीला प्रारंभ होतोय.
शंभूराज मसुगुडे पिंपरी आणि पंकज बाळा कदम शेटफळे अशी कुस्ती. सन्माननीय ज्येष्ठ नेते सदाशिव बापू सातव, बारामती नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. असे अनेक मावळे सन्माननीय पवार साहेबांनी आपल्या सानिध्यात जीवा भावाचे बनवलेले आहे. हिंदवी स्वराज्याचे मालक राजा शिवछत्रपतींनी 18 पगड जातीच्या माणसाला सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या मावळेने खंबीर साथ दिली छत्रपती शिवरायांना. तसं 18 पगड जातीची माणसं पद्मविभूषण या भारताच्या राजकारणातले भीष्म पितामह आणि महाराष्ट्राचे कर्मवीर सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्याचं काम, प्रत्येक क्षेत्राला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांचे नातो त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून सन्माननीय युगेंद्र दादा श्रीनिवास पवार या महाराष्ट्राचं भविष्य आहे. अखंड गड हिंगलज ते गडचिरोली अख्ख्या राज्याला एक नवा चेहरा, धुतल्या तांदळासारखा निष्कलंक चेहरा या महाराष्ट्राला त्यांची ओळख निर्माण झालेली आहे.
19 नंबर पैलवान ओम करे हात वर करा. बारामती विरुद्ध पैलवान संग्राम गोंजारी मगरवाडी या कुस्तीला मैदानामध्ये प्रारंभ होत आहे.
कुस्तीतल्या प्रत्येक थोरा मोठ्या पैलवानला या गॅलरीच्या रूपानं सुद्धा त्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली आहे. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, सांगली जिल्हा कवठे पिरानगाव, देशातलं मोठं नाव, कुस्तीमुळं खासदारकीपर्यंत पोहोचले. कुस्तीमुळं अर्जुनी पुरस्कार मिळाला. कुस्तीमुळं दिल्लीच्या एका राजमार्गाला मारुतीभाऊ माने नाव, पुढं मारुती भाऊ मानेंची गॅलरी तयार केलेली आहे. अशा सर्व गुण संपन्न विविध क्षेत्राची माहिती असणारी माणसं या बारामतीमध्ये माशाच्या पिल्याला पवाला शिकवावं लागत नाही. शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वारसा पुढे घेऊन जात असताना राजकारण, समाजकारण, धर्मकारण, विविध क्षेत्राचं बाळकडू घरातूनच आणि विद्या प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून त्यांचं काम प्रेरणादायी असे युगेंद्र दादा, कसलाही गर्व नाही, कसलाही अहंकार नाही, नम्र माणूस, अतिशय संयम. म्हणून ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव यांची गॅलरी तयार केलेली आहे. गरीबाचं पोरग जगाचं क्रीडांगण ऑलिम्पिक पर्यंत पोहोचू शकतं. शिक्षकांनी, गावकऱ्यांनी 10 पैसे, 5 पैसे, 20 पैसे, 8 आणि 4 आणि रुपया 2 रुपये करून हेलसिंग ऑलिम्पिक मध्ये 23 जुलै 1952 ला पाठवलं. सातारा जिल्हा, शूरवीराचा जिल्हा, कराड तालुका, आईचं नाव पुतळाबाई, बापाचं नाव दादासाहेब केडी जाधव. 23 जुलै 1952 हेलसिंग ऑलिम्पिक मधून या भारताला पहिलं पदक आणलं वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं. 16 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये लागते. पैलवान रोहन घुले खुडूस हात वरती आणि पैलवान राजवर्धन वाबळे शेटफळ. ओके, कुस्तीला सुरुवात. रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, ज्या बिराजदार मामाला पवार साहेबांचं प्रेम मिळालं, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. महाराष्ट्र कुस्तीगिरी परिषदेची निर्मिती झाली 1961 पासून अधिवेशनाला सुरुवात झाली. महाराष्ट्रातल्या 48 महाराष्ट्र केसरीला गदा देण्याचा एक रेकॉर्ड झालेला आहे या महाराष्ट्रामध्ये. पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दहेरी झाली, मुंबईच्या बिरजू यादवला की साडावरती मारलं. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि अशा कालखंडापासून पुण्याचे मामासाहेब मोहोळ, पीपी लाड, कुस्ती महर्षी सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महाराष्ट्र केसरीच्या गदा द्यायला सुरुवात केली. कुस्तीगीर परिषदेचं सक्षमीकरण केलं. गावगाड्यातला पोरगा चांद्यापासून बांध्यापर्यंतचा, ज्याच्या मनगटात बळ आहे, बुद्धी आहे, चातुर्य आहे, त्याला व्यासपीठ निर्माण केलं. गोरगरिबांची मुलं भारताच्या रेल्वेमध्ये, महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये, भूदलामध्ये, वायुदलामध्ये, नौदलामध्ये प्रत्येक हा पैलवान पोचला पाहिजे याची दक्षता घेतली. ज्याच्याकडे इंडियाचं सर्टिफिकेट आहे, ज्याच्याकडे महाराष्ट्र चॅम्पियनचं सर्टिफिकेट आहे, त्याला क्रीडा क्षेत्रामध्ये आरक्षण तयार केलं गेलं. आणि गोरगरिबांची मुलं महिन्याला 50,000 लाख रुपये, 1.5 लाख रुपये अशा पदापर्यंत MPC UPSCच्या माध्यमातून 2-2 वर्षे 3-3 वर्षे अभ्यास करून त्या आरक्षणाचा फायदा घेऊ लागली.
आज महाराष्ट्राचे 4 पैलवान डीवायएसपी आहेत. 2011, 12 आणि 13 ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली नरसिंह यादवानं. राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणलं, त्यांना डीवायएसपी केलं. ही तरतूद कुणी केली? पद्मविभूषण या महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेबांनी. 4 वेळा मुख्यमंत्री, देशाचे कृषी मंत्री, सर्वाधिक कर्जमाफी कोणी केली असेल तर या बारामतीच्या सुपुत्रानं, या महाराष्ट्राच्या जाणता राजानं. पंच पंच
पंचांचा निर्णय. ज्यांच्याकडे I card आहे तेच गॅलरीमध्ये थांबतील, ज्यांच्याकडे I card ते फक्त बॅरिगेटच्या आत थांबतील. I card नसेल त्यांनी बॅरिगेटच्या बाहेर जायचं विनंती आहे. प्रेक्षक पंच देतील अंतिम निर्णय.
पंच डाव हे अनेक असे आहेत. खालचा पोरगा वर दंकी मारून येऊ शकतो, गदालोड मारू शकतो. कित्येक डाव असे आहेत, 106 डाव आहे. पंचाला कन्फ्युज व्हायचं नाही, आपल्या निर्णयावर ठाम राहायचं. आणि एखादा निर्णय चुकीचा होत असेल तर तुमच्या साईडचा एखादा माणूस जबाबदार असेल त्यांना विचारून निर्णय द्या. लेकरं हे लहान लहान आहेत, उद्याचं बलशाली भारताचं भविष्य आहे. 142 कोटीचा देश आहे आपला भारत. जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश आहे. या भारत देशामध्ये 70% तरुण राहतो. हो, मगरवाडी गोपाळ वाबळेचा पट्टा शेटफळचा पैलवान विजय झालेला. शाबास. जर एखाद्या पंचाचा निर्णय चुकून नजर चुकीनं जर काय गडबडीच्या ओघामध्ये जर त्याचा निर्णय चुकला पंचांचा, तरी परत आपल्याकडे लाईव्ह आहे. भारत देशातले मोठमोठे चॅनल इथं आलेले आहेत. 6 चॅनलवरती थेट लाईव्ह प्रक्षेपण आहे, लॅपटॉप आहे, सर्व स्क्रीनची व्यवस्था आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका. इथून एकही पालक निराश होऊन जाणार नाही. हा शब्द आहे सन्माननीय युवा नेते युगेंद्र दादांचा, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा. या मैदानामधून गोरगरिबाचा पोरगा निराश झाला नाही पाहिजे. ज्या कुस्तीनं या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या कुस्तीतल्या पैलवानांनी सन्मान्य पवार साहेबांना बळ दिलं, महादेव ठवरेचा पट्टा. कुठाय सोलापूर, कुठाय माळशिरस, कुठाय खडूस आणि प्रसाद मिळतोय बारामतीमध्ये अभिष्ट चिंतन सोहळ्याचा. महाराष्ट्राच्या लाडक्या लोकनेत्याचा वाढदिवस 84वा. 32 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये सुरुवात होते. ओंकार कुंभार शेटफळ, गोपाळ बाबळेचा पट्टा, शबाश. आणि सागर मो गोरे पिंपरी, कांता तरंगे कर्नाटक केसरी. पिंपरी कुठाय, खडकी कुठाय, सातारा जिल्हा, शिरविलाचा जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे हे पश्चिम महाराष्ट्रातली कुस्तीतली अग्रेसिव्ह नावं या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कुस्ती पुढारलेली आहे.